नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावतीच्या पांढरी खानापूरमध्ये आंदोलक आणि पोलिसांमध्ये तुफान राडा झाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रवेशद्वाराच्या मुद्द्यावरून जमाव आक्रमक झाला आणि त्यांनी पोलिसांवर दगडफेक केली, तर पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज केला आहे. विभागीय आयुक्त कार्यालय परिसरातल्या या आंदोलनाला हिंसक वळण लागलं आहे. संतप्त जमावाने पोलिसांच्या व्हॅनवरही दगडफेक केली आहे. या हल्ल्यामध्ये पोलीस जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. कायदा हातात घेतल्यास कारवाई होईल असे पोलीस आयुक्त म्हणाले आहेत. ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
आम्ही पोलीस जे आहेत आम्ही अद्याप आढावा घेत आहोत.
आणि पोलिसांनी लाठीचार्ज केला का?
आताही आणखी परिस्थिती आटोक्यात आणण्याचा प्रयत्न चालू आहे. जखमी कोण आहेत, किती नुकसान झालं आहे आम्ही पाहतोय. अनेक वेळाच आवाहन करूनसुद्धा जे गेटवर जमलेले लोक शांत होत नव्हते, त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयाचा गेट तोडून आतमध्ये घुसत होते आणि घुसल्यानंतर रोखण्याचा प्रयत्न केला असता दगडफेक केलेली आहे. पोलिसांनी हाताळलेला आहे सिच्युएशन आणि कोणी कायदा हातात घेतल्यास त्यांच्यावर कारवाई होईल. सर्वांना आम्ही शांततेचं आवाहन करतोय की कोणी कायदा हातात घेऊ नये.
सर, परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी किती राऊंड हे करावं लागेल आपल्याला?
आता काही सांगता येत नाही, आम्ही त्याचा आढावा घेऊन सांगतो.